कडेगाव बस स्थानकातून महिलेचे गंठण लंपास, कराड तालुक्यातील दोघांना अटक. कडेगाव येथील बस स्थानकात बसमध्ये चढताना एका महिलेच्या गळ्यातील सुमारे वीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठण लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी संशयित श्रावण राजेश कांबळे वय वर्ष तेहतीस, राहणार मलकापूर, तालुका कराड यांच्यासह मलकापूर येथील एका महिलेला कडेगाव पोलिसांनी अटक केली आहे. याबाबतची फिर्याद रोहिणी कैलास सोनताटे वय वर्ष पन्नास, राहणार तोंडोली, तालुका कडेगाव असेच त्यांनी दिली आहे. ही घटना सोळा डिसेंबरला घडली असून शुक्रवारी सत्तावीस रोजी गुन्हा दाखल झाला. सोळा डिसेंबर रोजी रोहिणी सोनताटे या कडेगाव बस स्थानकामध्ये कडेगाव ते ढाणेवाडी बसमध्ये चढत होत्या. यावेळी गर्दीचा फायदा घेत पाठीमागून पिवळा ड्रेस घातलेल्या, तोंड बांधलेल्या आणि पाठीवर बॅग अडकवलेल्या मुलीने रोहिणी यांच्या गळ्यातील सोन्याचे गंठण चोरले. याबाबत रोहिणी यांनी कडेगाव पोलिसांमध्ये तक्रार दिली. तक्रारीची दखल घेत पोलिसांनी चौकशी केली. सीसीटीव्ही आणि तांत्रिक मदतीच्या सहाय्याने पोलिसांनी शोध घेतला. यानंतर संशयित हे कडेगाव बस स्थानकामध्ये वावरत असल्याची माहिती पोलिसांना गुप्तचर यंत्रणेद्वारे मिळाली. पोलिसांनी संशयित श्रावण कांबळे आणि एका महिलेला अटक केली.